ठाण्यात झालेल्या शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसेमधल्या राड्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्रतिक्रिया दिली. या हल्ल्याचं समर्थन करता येणार नाही, मात्र हा हल्ला म्हणजे ॲक्शनला रिॲक्शन असल्याचं पाहायला मिळालं असं मुख्यमंत्री म्हणाले. ठाण्यामध्ये काल उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावर चिखलफेक करण्यात होते, शेणफेक करण्यात आलं होतं आणि या सगळ्या प्रकरणी आता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली. या हल्ल्याचं समर्थन करता येणार नाही, मात्र हा हल्ला म्हणजे ॲक्शनला रिॲक्शन असल्याचं पाहायला मिळालं असं मुख्यमंत्री म्हणाले. काल ठाण्यामध्ये उद्धव ठाकरे गटाचा मेळावा पार पडला, मात्र त्याआधीच त्यांच्या ताफ्यावर नारळ फेकण्यात आले होते, चिखल फे शेण फेकण्यात आलं होतं. यानंतर एक प्रकारे मनसेच्या कार्यकर्त्यांनी राडा घेतला होता आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंनी आता प्रतिक्रिया दिली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या प्रतिक्रियेला राऊतांनी सुद्धा उत्तर दिले, तेही पाहूयात.
हे आपली संस्कृती नाही आहे, ही आपली परंपरा नाही आहे maharashtra ची. आज त्यांनी सुरुवात केली राज ठाकरे साहेबांचा ताफा अडवणं, त्याच्यामध्ये काय काय दगडफेक करणं, सुपाऱ्या टाकणं, हे तर कुणालाही आवडलेलं नाही. आणि शेवटी ॲक्शनला रिॲक्शन असते, ॲक्शनला रिॲक्शन असते, ती आज पाहायला इथे लोकांना मिळालं.
ॲक्शन काय, ॲक्शनला रिॲक्शन काय म्हणता रे? थांबा जरा दोन महिने, मग तुम्हाला ॲक्शन रिॲक्शन काय ते कळेल. ही सत्तेची मस्ती दाखवू नका बरं.
Zee चोवीस तास.